युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरेंची स्वाभिमान यात्रा महाराष्ट्रात निघाली आणि भाजप नेत्यांसह शिंदेच्या आमदारांची झोप उडाली. मित्रांनो, काय सांगतोय हा महत्त्वाचा सर्वे आणि उ- आदित्य ठाकरेंच्या सभेला किती प्रचंड प्रतिसाद मिळतोय बघूया. व्हिडिओ होते व्हायरल. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे उत्तर महाराष्ट्रानंतर मराठवाड्याच्या दौऱ्यावरती निघालेत. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आदित्य ठाकरेंच्या सभेची रॅली पाहता अतिशय विक्रमी प्रचंड गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली. आदित्य ठाकरेंना संभाजीनगरमध्ये जनतेने डोक्यावर घेतल्याचं चिन्ह सध्या समोर दिसतंय. गाड्यांना जायला जागा नाही अशा स्वरूपाची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली. आदित्य ठाकरे आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. कित्येक तास या ठिकाणी गाड्या जाम झाल्या होत्या. मित्रांनो, आदित्य ठाकरेंच्या महाराष्ट्र स्वाभिमान सभेला प्रचंड अतिप्रचंड गर्दी होत असल्याने गद्दार आमदार आणि भाजप नेत्यांची मात्र दुसरीकडे झोप उडाली आहे. आगामी काळात जर असाच प्रतिसाद उद्धव ठाकरेंना मिळाला तर मात्र महाराष्ट्रात आपलं काही जिंकणं खरं नाही अशा सध्या शाश्वत्या या आमदारांना आल्या आहेत. त्यामुळे आदित्य ठाकरे हा शिवसेनेचा हुकमी एक्का महाराष्ट्रात आता किती सभा घेतोय हे पाहावं लागेल. मात्र हे निश्चित आहे, आदित्य ठाकरेंनी केंद्राला देखील ललकारलं आहे. धन्यवाद.